नगरपंचायत व प्राथमिक शाळा यांच्या संयुक्त विद्यमानाने घरोघरी तिरंगा जनजागृती रॅली लोणंद शहरातून संपन्न. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. लोणंद शहरातून बारा ऑगस्ट रोजी सकाळी स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव अंतर्गत केंद्र शासनाकडून हर घर तिरंगा ही मोहीम लोणंदमधून नगरपंचायत व प्राथमिक शाळा यांच्या शुभेच्छा विद्यमानाने संपन्न झाली. यावेळी मुख्याधिकारी दत्तात्रय गायकवाड यांनी मनोगत व्यक्त केले. रॅलीमध्ये युवा नेते हर्षवर्धन शेळके पाटील, उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर, ऑफिस सुप्रिटेंडंट शंकर शेळके, विद्यमान नगरसेवक, नगरपंचायत कर्मचारी वर्ग, प्राथमिक शाळेचे शिक्षक जाधव सर, कापसे सर, शिक्षिका, विद्यार्थी विद्यार्थिनी आदी कर्मचारी बहुसंख्येने सामील झाले होते. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूजसाठी लोणंदहून सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, लोणंद.
स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव या अंतर्गत केंद्र शासनाकडून हर घर तिरंगा म्हणजे घरोघरी तिरंगा ही हा उपक्रम राबवण्यात येत आहे. या उपक्रमांचा मूळ उद्देश म्हणजे की लोकांमध्ये देशभक्तीची भावना जागृत करणे, तसेच लोकांना घरावरती तिरंगा ध्वज फडकवून त्याच्या राष्ट्र अभिमानाबद्दल किंवा राष्ट्राबद्दल जे आपली ओळख निर्माण करून घेणे हा मुख्य उद्देश आहे. तर या उपक्रमाच्या अनुषंगाने विविध उपक्रम आयोजित करण्याबाबत केंद्र शासनाकडून म्हणा किंवा महाराष्ट्र शासनाकडून आपल्याला गाईडलाईन्स प्राप्त झालेले आहेत. त्या अंतर्गत वेगवेगळे उपक्रम आहे की जसे की आत्ता आपण थोड्याच वेळापूर्वी लोणंद नगरपंचायत आणि शिक्षण विभागाच्या माध्यमातून एक लहान मुलांची आणि त्याचबरोबर नागरिकांची एक रॅली आयोजित केली होती की त्याच्यामधून लोकांपर्यंत हा उपक्रमाबद्दल जागृती व्हावी आणि त्याचबरोबर ह्या उपक्रमाअंतर्गत एक तेरा ते पंधरा ऑगस्ट ह्या दरम्यान ह्या दरम्यान आपल्या घरावरती तिरंगा ध्वज फडकवण्याचा आहे आणि त्या तिरंगा ध्वज फडकवल्यानंतर त्याच्याबरोबरचा सेल्फी आपल्या एक सेल्फी जी साईट उपलब्ध करून दिलेली आहे त्या साईटवरती पोस्ट करण्याचा आहे. त्याचबरोबर तिरंगा प्रतिज्ञा असेल किंवा विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन ह्या उपक्रमांतर्गत करण्यात आलेलं आहे. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी या उप उपक्रमामध्ये सहभागी होऊन आपल्या देशाबद्दलचे ज्या देशाबद्दलचा जो आपला अभिमान आहे किंवा स्वातंत्र्य चळवळीबद्दलची जी आपली ही मोहीम आपण ज जनजागृती वाढवण्यासाठी उपक्रम हाती घेतलेला आहे, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी होऊन सहकार्य करण्याचं आहे. धन्यवाद.